स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर तीन नोव्हेंबर रोजी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाऊस हा कसा असणार आहे याविषयीची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने नवीन पद्धतीने अपडेट केलेली आहे आणि तीच अपडेटेड माहिती आपण विथ प्रूफ पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो नकाशा की ज्यावरती तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा पावसाचा अंदाज हा प्रादेशिक हवामान केंद्राने अपडेट केलेला आहे आणि तोच अपडेटेड अंदाज आपण येथे सविस्तर पाहणार आहोत. त्यामध्ये तुम्ही येथे सुरुवातीला पाहू शकता, यामध्ये आहे लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर हे जे चार जिल्हे आहेत हे चार जिल्हे प्रादेशिक हवामान केंद्राने येलो अलर्टमध्ये जारी केलेले आहेत. या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट हा दिलेला आहे, म्हणजेच या ठिकाणी येलो अलर्ट असणार आहे, म्हणजेच सतर्कतेचा इशारा हा आहे. आणि येथे काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा व हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळेल व त्याचबरोबर विजांचा कडकडाट देखील या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे व त्याचबरोबर सोसाट्याचा वारा व वादळे हे देखील पाहायला मिळतील. अशा प्रकारची देखील माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने या जिल्ह्यांसाठी जारी केलेली आहे, अपडेट केलेली आहे. आणि या जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट हा अधिकाधिक पाहायला मिळेल अशी देखील माहिती आपल्याला समोर येते. कारण या जिल्ह्यामध्ये तुम्ही पाहू शकता विजांचा कडकडाट हा होण्याची शक्यता आहे, येथे विजेंचं साईन हे दिलेलं आहे यामुळे. त्यानंतर आता आपण उर्वरित जिल्ह्यातील पावसाचा अंदाज काय म्हणतोय, काय दाखवतोय ते येथे पाहूया. त्यामध्ये सिंधुदुर्ग येथे तुम्ही पाहू शकता, सांगली आहे, पुणे आहे, अहिल्यानगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर व नाशिक हे सर्व जिल्हे तुम्ही पाहू शकता जे की मी रा सॉरी रेड कलरमध्ये टिक केलेले आहेत. या सर्व जिल्ह्यांसाठी देखील ग्रीन अलर्ट हा प्रादेशिक हवामान केंद्राने जारी केलेला आहे. म्हणजे येथे नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा आहे, पण या देखील जिल्ह्यामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा काही ठिकाणी पाहायला मिळू शकतो आणि या जिल्ह्यामध्ये सर्वच ठिकाणी विजेंचा कडकडाट देखील पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारची देखील माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने अपडेट केलेली आहे. कारण तुम्ही पाहू शकता या जिल्ह्यावरती विजेचं साईन हे प्रादेशिक हवामान केंद्राने सर्व जिल्ह्यांसाठी समान दिलेलं आहे. त्यानंतर आपण राज्यातील उर्वरित जिल्हे पाहूया की त्यामध्ये देखील हवामान हे कसं असणार आहे याविषयीची माहिती. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता येथे आहे गडचिरोली, चंद्रपूर, भंडारदरा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोले, वाशिम, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, त्यानंतर पालघर, ठाणे, रायगड, मुंबई, त्यानंतर पुण्याचा वरील भाग येथे आहे तो तुम्ही येथे पाहू शकता. त्यानंतर आहे रत्नागिरी व सातारा. हे सर्व जिल्हे तुम्ही पाहू शकता जे की मी लाल कलरमध्ये टिक केलेले आहेत. या सर्व जिल्ह्यांसाठी देखील प्रादेशिक हवामान केंद्राने ग्रीन अलर्ट हा फक्त जारी केलेला आहे, म्हणजेच नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा येथे आहे. पाऊस हा शांतच येथे असणार आहे व त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये कशाही प्रकारचं ढगाचं साईन किंवा त्याचबरोबर विजेचं साईन देखील दाखवण्यात आलेलं नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की या जिल्ह्यामध्ये तीन नोव्हेंबर रोजी पाऊस हा तर नसणारच आहे व त्याचबरोबर विजांचा कडकडाट व जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची देखील शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्राने येथे वर्तवलेली नाही.
तर तुम्ही पाहू शकता एकंदरीत सर्व महाराष्ट्रासाठी अशा काही प्रकारचा अंदाज हा प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तवलेला आहे. या अंदाजानुसार राज्यातील फक्त चार जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट हा देण्यात आलेला आहे. तर उर्वरित काही जिल्ह्यामध्ये विजांचा कडकडाट आहे. तर उर्वरित काही जिल्ह्यामध्ये कशाही प्रकारचा अंदाज, कशाही प्रकारचा इशारा हा प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेला नाही. तर दिलेल्या माहितीनुसार आत्ताच आपण तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीची पावसाची माहिती ही येथून जाणून घेतलेली आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.